नाही म्हटलं की असं फिरून यायला एक चार पाच किलोमीटर होतं. आपण काय म्हटलं हे जवळ होते, चला आपल्याला काय माहीत.
हम्म.
ते डबरं आहेत. कच्चा रोड असं म्हटलं असं तेवढं तेवढं तर डबरं आहेत माहीत नाही.
हा. किलोमीटरचा काय फरक नाही पडत आता.
हम्म.
Mana tanda
तरुण कडे घसरत पीठ.
हम्म. हे रस्ता चांगला आहे की मग.
हम्म, इकडे फिरून यायला लागतं नाही जरा.
जाऊ दे, काय फरक पडत.
जरा डांबरी आहे.
हा. तिकडनं गेलतो का आपण?
हां, ते का रस्ता आहे समोर रोड आहे बघ, तसं आपण गेलो.
हम्म. हा. आणि आता आपण असं उतरणार का गावात?
ही नदी आहे मामाच्या गावाच्या शेजारी.
हां, आता इथनं खाली उतरायचं सरळ.
हम्म.
फक्त धरणाला वेढा मारून आला. जाताना असं गेलो, आता येताना इकडनं आलो.
मामाला ना बाद झालं पकडपीक.
ही दोडक्याचे वेल. मामा आमचा दोडका काढतो.
चल. बास ना बास. नाही, त्याला हे पाहिजे, चाकू पाहिजे, चाकू पाहिजे कट करायला.
ही शेतातून निघणारी पायवाट. आम्ही आता शेतात निघून घरी चाललो.
निसर्ग बघा किती छान आहे. आजूबाजूला सगळीकडे डोंगर आहे.
ಸಾವಕಾಶ ದಾಟತ್ತಲ್ಲ ಭಾಳ.
हा ओढा आहे.
ತಂಗಿ.
मामाच्या शेतातनं बाहेर पडतो.
हा, इकडेच थांबतो आम्ही.
ತಂದು ಎಲ್ಲ ಎಣ್ಣೆ ಬಡದ್ರೆ ಏನ ಹೂ ಭಾಳ ದುಡಿತೈತೆ ಅದು.
किती दिवसात येते हे पीक?
हे ಯಾವಾಗ ಬರ್ತಾವೆ ಮೆಣ್ಸಿನ್ಕಾಯಿ ಹಚ್ಚಿರ? म्हणजे लागवण केल्यानंतर दीड महिन्यात येतात.
ತಿಂಗ್ ದೇಡ್ ತಿಂಗಳ. ಮಹಿನಾ ದೇಡ್ ಮಹಿನಾ.
दीड महिन्यात येतं.
ಹ್ಞೂ, ದೇಡ್ ಮಹಿನಾ ಚಾಲು.
अरे वा. हम्म.
ಮೈತೆ ಮೈತೆ ಮೈತೆ.
जबरदस्त आहे.
असं झाड उचललं ना की मग दिसतात मिरच्या.
हम्म. हे झाले हाताचं वजन.
हे बघा, झाड उचललं की मिरच्या दिसतात सगळ्या गोष्टी.
नाही नाही, हातामध्ये काहीतरी ठेवायला काहीतरी पाहिजे.
असे लोंबलेत ना खाली.
हो, मामाचं.
तिथं आहे का पिशवी?
पिशवी पण टमॅटोत भरले.
तेव्हा किती दिसतात झाड उचलली की.
हम्म.
मोठा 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 का.
हम्म. मामा पण येते की मराठी थोडं.
हम्म.
थोडा थोडा.
थोडा थोडा.
ದಾರಿ ಕೀಲಿ ಬಂದಿನಿ. ಪುನಃ ಪುನಃದಿಂದ ಆಕಾವಂತ ಪನ್ ಮಿರದು.
ಬುಡ್ಡ ಚಾಪ್ಟರ್ದ ಬುಡ್ಡ ತಿರುಗಾಡ್ದಾನೆ ಎಲ್ಲ ಕಡೆ.
ಒಂದಿಟ್ಟು ಸಾಯ್ಲಿ ಕೈಲಿಲ್ಲೋ ಯಾವನೇರು ಮಂತ್ರಿನ ತೆಳಗೆ.
हे तेव्हा जेव्हा गेलतो ना आम्ही याला सोडायला, तेव्हा काहीतरी हे होतं, अं, काय बस बंद होते.
ಹಾಂ.
ಎಳೆಯಲ್ತು ಮೈತೆ ನಂಗೆ.
बस बंद होते. मग हे काय म्हणले, अं, हे ट्रॅव्हलची बस मिळाना.
ಅದು ಒಳಗೆ ಮೈತೆ ಕಾಣ್ತಿದ್ಲ ತಂಗಿ. ನೋಡಿ, ಇಲ್ಲ ನಾ ಇಂಥ ಮೈತೆ.
ಹ್ಞೂ.
मग यांनी आपला हे कुठली साताऱ्याची का कुठली बस पकडली बाबा. मला काय कारण सुधरतच नव्हतं, मी एकदम ह्याच्यात होतो, तंद्रीमध्ये होतो.
ಹಾಂ.
ते माझ्या पोटाचा त्रास, मला काय सुधरत नव्हतं. हे सारखे मला म्हणायचे, मला सांगायचं आहे ना, नको बाबा.
ಕಾರ್ ಗಿಡಕ್ಕೆ ಶುರು ಆಗ್ಬರ್ತೈತಿ ಅಲ್ಲ ಇಂಥವೆಲ್ಲ ಹಾಕೊಂಡು.
ಇಲ್ಲಿ ಯಾರ್ದಾರ ಹೋಗೋದು ಇಲ್ಲಿ ಹೆಂಗೆ ಹೋಗೋದು?
त्यांनी मला रेल्वे स्टेशनवर पहिलं ओळखलंच नाही.
ಸಾಕು ಬಿಟ್ಟು ಸಾಕು. ಎಷ್ಟು?
ಅಟ್ಟು ಮಂದಿ ಇರ್ತಿದ್ ನಾವು ವಾಪಸ್ ಹರತನ್ ನೋಡಿ ಇಟ್ಟು ಹರತನ್ ನಾನು.
ಮತ್ತ ಅಟ್ ಮಂದಿ ನಾಲ್ಕು ಮಂದಿ ಐತಿ.
ನಡಿ ಬೈ ಕಡೆ ಹಾಗೆ ನಡಿ. ಸಾಕು ಬಿಡು ಬಿಡ. ಕಾಣ್ತಾಳೆ, ಏನು ಮಾಡೋದು ಬಾ. ಅದನ್ನ ತಿಂತಾರೇನು?
चला बाद झालं.
ಹ್ಞೂ, ಕರಿ ಬುಡ್ಡನ ಕರಿ.
दही मिरची छान होते याची, है ना?
नाही, तिखट मिरच्या आहेत.
ते तिकडे
दही मिरचीच्या मिरच्या नाही त्या.
ಏ दहीचे ते मोठे
ನೋಡಿ ಕೈತಿ ಏನೇ
हम्म.
ह्याच्या
ದಬ್ಬಿ.
नाही, पण मी
असं.
ಅದು ಅಲ್ಲ, ಅದು ಅದಕ್ಕೆ ಬಟಗಾಯಿ
ह्याचे घालते ना, क- हे द- बिन जरा कमी तिखटाचे छान
अगं
ಅಂತಾರ.
लागतात.
हे मिरच्या नाही ते ते नाही मिरच्या.
ಅದು ಬಟಗಾಯಿ ಅಂತಾರ ಅದಕ್ಕೆ ಮೆಟ್ಟೆಕಾಯಿ.
ಕಾಲೆಲ್ಲ
हे मी हे असे असतात ते झाड
कवळ्या कशाला तोडायला?
चांगले लागतं ते.
मोठे काढायचे ना, सण सण.
हम्म.
ಮಾಯಿ ಒಂದು ದೋಸ್ತ್ ತಗೋಬೇಕಿನ ಕಸ ಒಬ್ಬಾಕಿನ ಕೈ ಬಿನ್ ಕಾರಂಜಿ ಕೊರಾಕ ನೋಡು.
ಇವು ಈಗ ಎಲ್ಲ ಇವೆಲ್ಲ ಮೆಣಸಿನ್ಕಾಯಿ ತೆಗೆದ್ರ ಮತ್ತೆ ಈ ಗಿಡಗಳು ಮತ್ತೆ ಬರ್ತಾವ ಮೆಣಸಿನ್ಕಾಯಿ, ಗಿಡಗಳು ತೆಗೆದು.
ಹ್ಞೂ, ಈ ಎಟ್ ಕಾಯಿ ತೆಗಿತಿಲ್ಲ.
ಕಿತ್ತು ತೆಗಿಯೋದಿಲ್ಲ, ಕಿತ್ತು ಹೋದ್ರೆ ಮತ್ತೆ ಏನ್ರಿ ಹಾಕೋದು ಆ ಥರ.
ಹಾಂ ಹಾಂ.
ಹ್ಞೂ, ಈ ಕಾಯಿ ಎಟ್ ತೆಗಿತಿಲ್ಲ.
हे सगळ्या मिर जेवढ्या येतात तेवढ्या मिरच्या म्हणजे उगवतात तेवढ्या काढायच्या आणि सगळे संपले की झाडं काढून टाकायची.
ಮತ್ತೆ ಏನ್ರಿ ಹಾಕೋದು.
हम्म.
मग दुसरं परत काहीतरी लावायचं.
ಈಗ ಇದೈತಿಲ್ಲ ಕುಣ್ಯ ನೋಡಿ, ಇದೈತಿಲ್ಲ ಈಗ.
हां
ಈಗ ಇದು ತೆಗೆದಿಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ಹೊಲ್ ಅದಾವ ಇಲ್ಲಿ.
हां हां
ಈಗ ತೆಗೆದು ಅದು
ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲೇ ನೀರು ಬೀಳ್ತೈತಿ ಈಗ.
हां हां हां.
ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ಕುಟ್ಟು ತೆಗೆದು ಅದನ್ನ. ಇದು ಸೋ ಇದ್ರಾಗ ಹಾಕೋದ, ಇದ್ರಾಗ ಹಾಕೋದ, ಇಲ್ಲಿ ಹಾಕೋದು.
ಇದ್ರಾಗ ಹಾಂ मध्ये परत तिथे होल.
आणि मिरची बुड्डा.
मिरच्या.
चलो.
ಹಂಗೆ ಹಾಕ್ಬೇಕು ನೋಡು, ಅಂದ್ರೆ ರೇಟ್ ಜಾಸ್ತಿ ಆಯ್ತು.
हम्म.
ह्या केवढी मोठी आहे मिरची.
हम्म.
मोठ्या मिरच्यासनी रेट जास्त
ಸೊಕ್ಕಾಸ್ ಹ್ಞೂ.
आहे. ಅದೇ ನಡಿ, ಇರಲಿ. चला, चवळी.
ಏನಂತಾರೆ ಏನಂತಾರೆ?
ಇದಕ್ಕೇನು ಅನ್ನೋದಲ್ಲ, ಈ ಚವಳಿ दुसरा काय?
ನೀರು ನೀರು ನೀನು ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ತಾರೆ ಅನ್ನ ಫುಕಟ್ ನೀರು.
ಚಲೋ. ಸಾಕು ನಡಿ, ಮತ್ತೆ ಇರ್ತೀಯ ಹಂಗೆ.
प्राच्यांची मदत करतो काय?
ಹಾಂ, ಜರ ವಿಡಿಯೋ करत चालले. मग अशा जरा मिरच्या तोडताना काढले.
हम्म.
आता आणि थोडं जाता जाता हे चवळी दाखवायचं. इकडे हे मिरच्या आहेत, इकडे ऊस आहे, सगळी शेती.
हम्म.
हं, चला अरे ಮುಂದೆ ಹಾಕ್ರಿ. चवळी, चवळी चोर, चवळी चोरून न्यायला रानातले.
चवळी.
ಇವಾಗ ಈ शेतातलं माळवं आहेत म्हटलं, टमॅटो आहे, मिरची आहे, चवळी, ऊस
ಫೇಸ್ಬುಕ್ ಕಾಣತಾನ ಮೊಬೈಲ್ದಾಗ.
ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಹೇಳ.
आहे, साईडला काकड्या आहेत.
ಕಾಣ ಕಾಕಡಿ ಕಾಣೈತ್ರ ನೋಡಿ.
हं, तर, अं, मिरच्या पहिले टमॅटो पकडा.
ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಹಾಕು.
ರೀ ಕಸ.
ಪರ್ಸು ಮಾಡ ದೊಡ್ಡ ಮಾಡವ ಅದನ್ನ.
ಅವ ಇರ್ತದ ಅದು ಇದೇ ತೊಗೊಂಡು ತಿರ್ಗಾಡ್ತಾನೆ. ಅವನು ಏನು ಮಾಡ್ತಿ?
ಪರ್ಸು ದೊಡ್ಡ ಮಾಡವ.
फ्रेश आता व्हिडिओ द्यावा म्हटलं त्यात थोडंसं.
ಯಾ ಏ ಮರ ಬುಡ್ಡ.
ಅಲ್ಲಿ ಇಬ್ರು ಬೋರ್ ಐತಕ್ ನಿಲ್ರಿ, ಬೋರ್ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಬಾಜು.
ಅಯ್ಯೋ, ಬೇಡ ಬೇಡ.
ಇಬ್ರು ನಿಲ್ರಿ ಬಾಜು.
ಅಯ್ಯೋ, ಪರ್ಸನ್ಗ ಪರ್ಸನ್.
ಅಲ್ಲಿ ಬೋರ್ ಐತಕ್ ವಿಡಿಯೋ ಮಾಡು.
ಏ, ಪರ್ಸುಗ ವಿಚಾರ ಇದು ಪರ್ಸುನ ದೊಡ್ಡ ಇದು.
ಇಬ್ರು ನಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಬೋರ್ಗೆ. ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ನಿಲ್ರಿ. ಬೋರ್ ಅದೇ ಇದು ಹಿಡ್ಕೊಂಡು ಮೋಟ್ರ್ ಹಿಡ್ಕೊಂಡು.
ಚಲ मिरच्या पण मिळाल्या ढीगभर. जाऊया. ಇಲ್ಲೇನು ಮಾಡಾಕಿ?
ಮತ್ತೆ.
ಫೋಟೋ ತೆಗಿದೇನ?
ए पाना.